पुन्हा एकदा ही नागपुरातल्या आंदोलनाच्या बातमीकडे आपण वळलोय. नागपुरातली ही दृश्य, विदर्भवाद्यांचं वेगळ्या विदर्भासाठी आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी पोलीस पोहोचलेत, कारण मागच्या एक ते दीड तासांपासून इथले रस्ते जाम करण्यात आलेले आहेत विदर्भवाद्यांकडून. त्यामुळे पोलिसांकडून या आंदोलकांची मनधरणी करण्याचं काम सुरू आहे. आमचे नागपूरचे प्रतिनिधी अमर काणे आता आपल्यासोबत आहेत. अमर, काही आंदोलकांना ताब्यात घेतलं जातंय, सध्या नागपुरात काय घडतंय?
अगदी बरोबर, आंदोलकांना ताब्यात घेऊन घेण्यात येत आहे. खरं तर इथे गोंधळाचं थोडं वातावरण आहे. पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट सुरू आहे. काही बसेस काढण्याचा पोलीस प्रयत्न करत आहे. विदर्भवादी त्याला आडवा जाण्याचा प्रयत्न करत आहे. वामनराव चटप यांना अटक केलेली आहे. आपण विदर्भवादी काही प्रमाणात आक्रमक झालेले बघत आहे. पोलीस वाहतूक सुरळीत करण्याचा परत प्रयत्न करत असताना आंदोलक अचानकपणे आक्रमक झाली आणि वाहतूक खुली करण्याचा प्रयत्न करत असताना काही आंदोलक आणि पोलिसांमध्ये हलकीशी अशी झटापट झालेली दिसून येत आहे.
हम्म हम्म बरं,
वामनराव चटप यांच्या नेतृत्वात हे संपूर्ण आंदोलन सुरू होतं. त्यांना मात्र पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि इतर आंदोलक जे आहे रस्त्यावरती जे झोपलेले होते त्यांनाही पोलीस प्रयत्न करत आहे. आपण बघू शकतो अजूनही काही ठिकाणी आंदोलक आणि पोलिसांमध्ये थोडी झटापट होताना दिसत आहे. एक एक आंदोलकाला पोलीस रस्त्यावरून बाजूला घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि कोपऱ्यात एका रस्त्याच्या बाजूला हे संपूर्ण प्रकरण करत आहे. आपण काही आंदोलकांशी बोलण्याचाही प्रयत्न करू. या आंदोलकांना काय काय म्हणतील, काय काय बोलतील आपण?
प्रयत्न करू.
आपण पाहतोय आंदोलक अतिशय आक्रमक झालेला पोलीस त्यांना बाजूला
आंदोलक अतिशय आक्रमक झालेला आहे. पोलीस त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न करत असताना हे संपूर्ण आंदोलक मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले दिसत आहे. वामनराव चटप यांना जरी.
घेण्याचा मूड.
तेव्हा अमर काणे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत होते. आंदोलन आता अधिक उग्र झालेलं आहे. पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात घेतले, घोषणाबाजी तिथे सुरू आहे.